जेव्हा ध्येयाच्या मार्गावर समस्या येत नसेल तेव्हा समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावर जात आहात. नमस्कार मित्रांनो, मी Vaidehi More तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. गोष्ट आहे स्वामी विवेकानंद यांची. एकदा स्वामीजी तीर्थयात्रेला निघाले असतात. ते भारताच्या बहुतेक मंदिराचे दर्शन घेऊन काशीला येतात. काशीच्या विश्वनाथ मंदिराचे ते दर्शन घेतात. मंदिराच्या बाहेर येतात तर पाहतात की एका झाडाखाली काही माकडं बसलेली असतात. स्वामीजी आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघतात तर त्यांच्या मागे ती माकडं लागतात. त्या माकडांना वाटतं स्वामीजींकडे काहीतरी खाण्यासाठी असेल. थोडा वेळ नंतर स्वामीजी मागे वळून पाहतात तर त्यांच्या मागे ती माकडं लागलेली असतात. तर स्वामीजी घाबरतात आणि थोडे जलद चालू लागतात. तर त्यांच्या मागे ती माकडंही जलद चालू लागतात. स्वामीजी धावतात तर माकडंही धावू लागतात. हे दृश्य पाहून एक गृहस्थ म्हणतो की थांबा, घाबरू नका, त्यांचा सामना करा. हे शब्द जेव्हा स्वामीजींच्या कानावर पडतात तेव्हा स्वामीजी थांबतात, मागे फिरतात आणि त्या माकडांच्या नजरेत नजर टाकून थोडा वेळ शांत उभे राहतात. मग ती माकडं पळून जातात. स्वामीजी त्या गृहस्थाकडे जातात, त्याला धन्यवाद म्हणतात की तुमच्यामुळे आज मला एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला त्या संकटाचा सामना केला पाहिजे, ना की घाबरलं पाहिजे. मग स्वामीजी आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघतात. तर मित्रांनो, या गोष्टीप्रमाणेच जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला त्या संकटाचा सामना केला पाहिजे, ना की घाबरलं पाहिजे. जेव्हा आपण त्या संकटाला घाबरतो तेव्हा ते संकट त्याच जेव्हा आपण त्या संकटाला घाबरतो तेव्हा ते संकट त्याच वेगाने आपला पाठलाग करतो. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला नेहमीप्रमाणेच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त आपल्या मिडला मिड जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन आणि जबरदस्त गोष्टीसोबत. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.